नमस्कार, Twins Jay jiya and Mommy's Kitchenमध्ये आज आपण खुसखुशीत अशी सर्वांच्या आवडीची मटार कचोरी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हिवाळ्यात विविध प्रकारच्या भाज्या मिळतात, त्यापैकीच एक म्हणजे हिरवा वाटाणा. हिरव्या वाटाण्याची कचोरी बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा व दोन चमचे तेल घालून मस्त असं पीठ मळून घेणार आहोत. ही कणिक अगदी घट्ट किंवा अगदी सैल मळायची नाही. आपण पुरीला कशी कणिक मळतो तसंच थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे कशी कणिक मळलेली आहे. आता या कणकेला दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी झाकून ठेवून देऊयात. इथे आपण मटर छान शिजवून घेऊयात. मटर शिजवून थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात चवीनुसार मिरची ॲड करून हे छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर चॉपरच्या साहाय्याने बारीक चॉप करू शकता. आता आपण हे सर्व मिश्रण छान परतून घेणार आहोत. परतून घेण्यासाठी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल ॲड करून घेऊयात. तेल छान गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक चमचा जिरे व एक चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट ॲड करून घेणार आहोत. हे छान अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर आता आपण एक चमचा बडीशेप पावडर ॲड करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये बारीक करून घेतलेले मटर ॲड करून घेऊयात व त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर व चवीनुसार मीठ घालून एकजीव करून घेऊयात. हे सर्व मिश्रण एक मिनिट छान परतून घेऊयात. आता हे मिश्रण गार होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून ठेवूयात व गार झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. इकडे आपण तळणीसाठी तेल गरम करण्यासाठी ठेवूया. तेल गरम होईपर्यंत आपण कचोऱ्या बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता इथे कणकेचा एक गोळा घेऊन त्याच्यामध्ये सारण भरून कचोरी तयार करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता मी कचोरीमध्ये सारण भरून घेतलेलं आहे. सारण सर्वत्र पसरावं म्हणून कचोरी दाबून घ्यायची आहे.
आता आपण कचोरी मंद आचेवर छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे किती छान फुगलेली आहे कचोरी. आणि इथे आपल्या कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. एकदम खुसखुशीत अशी कचोरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मी एक कचोरी फोडून दाखवलेली आहे. तुम्हाला मटर कचोरीची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास like, share, comment and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.